श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आहे श्रावणातला पहिला सोमवार, त्याचबरोबर श्रावणाची सुरुवातसुद्धा उद्याच होत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत प्रभावी असा लक्ष्मी प्राप्तीसाठी असणारा उपाय बघणार आहोत. हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकता, पण प्रदोष समयी जर तुम्ही हा उपाय केला तर तो नक्कीच जास्त लाभदायी ठरतो. तर त्यामुळे तुम्हाला जर शक्य झालं तर हा 21 तांदळांचा उपाय प्रदोष समयी नक्की करा. याच्यामुळे काय होतं की आपले आर्थिक प्रॉब्लेम्स जे आहेत ते सॉल्व्ह होतात. आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त काय प्रॉब्लेमॅटिक असेल तर ते असतं पैसा. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं, पैसा येतो पण पैसा टिकत नाही, लक्ष्मी येते लक्ष्मी स्थिर राहत नाही किंवा येतच नाही. ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आयुष्याला आपल्या जास्त छळतात, कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कुठली असेल तर पैसाच असते. कारण पैसा ही अशी गोष्ट असते की ती लागल्यानंतर कुणी देत नाही किंवा मग तिचं कधी सोंग आणता येत नाही आपण असं म्हणतो, तर ते खूप इम्पॉर्टंट आहे. आणि असेच जर प्रॉब्लेम्स तुमच्याही आयुष्यामध्ये चालू असतील तर श्रावण सोमवारचं जे दिवस आहे तर तो दिवस कधीही सोडू नका, कधीही वाया घालू नका. या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच त्याचा खूप फायदा होतो. श्रावणातला पहिला सोमवार वर्षातून एकदाच येत असतो, त्याच्यामुळे ही संधी दवडू नका आणि उद्याच्या दिवशी 21 तांदळाचा उपाय प्रत्येकाने करा. उपाय कशा पद्धतीने करायचा आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, श्रावणातला पहिला सोमवार आहे, सकाळी लवकर उठायचं आहे आणि असं म्हटलं जातं की महिलांनीच नाही तर पुरुषांनीसुद्धा की शिवलिंगावरती पाणी अर्पण केल्याशिवाय चहा किंवा पाणी काहीच घेऊ नये. आणि अगदी छोटीशी गोष्ट, सोपीशी गोष्ट अशी श्रावणामध्ये आपण सहजरित्या करू शकतो. कारण भगवान भोलेनाथांना जर आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर ते छोट्या छोट्या सेवेतून सुद्धा प्रसन्न होत असतात. त्यांची इतकीशी सेवा जी आहे ती सुद्धा आपल्याला खूप काही देऊन जाते. त्याच्यामुळे आपण उद्याच्या दिवशी जास्तीत जास्त सेवा करा. किमान नाही जमलं तर नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्रांचा जप तरी आपण करावा. तर उद्या सकाळी काय करायचं आहे, उठल्यानंतर आपल्याला आंघोळ झाल्यानंतर शिवलिंगावरती पाणी अर्पण करायचं आहे. आपल्या घरामध्ये असेल तर त्याची पूजा करा, नसेल तर तुम्ही जिथे शिवमंदिर आहे तिथे जाऊन पाणी अर्पण करू शकता, दूध अर्पण करू शकता, मध अर्पण करू शकता, तांदूळ अर्पण करू शकता. उद्याची शिवामूठ आहे तांदूळ, तर शिवामूठ कशी व्हावी हे सर्वांना माहीत असेल. आणि ही शिवामूठ वाहणं हे वेगळं आहे आणि हा तांदळांचा उपाय जो आहे तो वेगळा आहे. तर तुम्ही शिवामूठसुद्धा वाहा नक्की. शिवामुठीचं व्रत बरेच जण करतात, ते व्रत नाही केलं तरीसुद्धा आपण रेग्युलर आपल्या सोमवार जो येतो श्रावणातला तर त्यांच्यानुसार आपण ही शिवामूठ जी आहे ती वाहू शकतो आणि त्याचे पण खूप लाभ होतात, प्रापंचिक संसारिक लाभ त्याचे खूप सारे आहेत.
भगवान भोलेनाथांची छोटीशी सेवासुद्धा आपल्याला खूप काही देऊन जाते. पंचामृताने उद्या आपल्या घरामध्ये असणाऱ्या शिवलिंगावरती अभिषेक घाला. त्याचबरोबर 108 बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करा. शक्य नसेल एक बेलपत्र अर्पण केलं तरीसुद्धा हरकत नाही. धोत्र्याचं फळ, फूल या गोष्टीसुद्धा आपल्याला शिवलिंगावरती उद्याच्या दिवशी अर्पण करायच्या आहे. शमीपत्र अर्पण करा, जे की 1000 बेलपत्र अर्पण केल्यानंतर जे पुण्यफळ मिळतं ते एक शमीपत्र अर्पण केल्यामुळे सुद्धा आपल्याला मिळतं. तर शमीपत्र आपण अर्पण करावं. जेव्हा शिवलिंगावरती आपण हळद कुंकू जे आहे ते अर्पण करत नाही, त्याच्यामुळे आपण शिवलिंगावरती भस्म अर्पण करा. भगवान भोलेनाथांना भस्म हा खूप प्रिय आहे आणि त्यांच्या पूर्ण शरीरावरती भस्म लावलेला असतो. त्याच्यामुळे आपण उद्याच्या दिवशी जर भस्म, चंदन या गोष्टी जर अर्पण केल्या, काळे तीळ जर अर्पण केले तर खूप चांगले फायदे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये बघायला मिळतात. खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला चांगल्या व्हायला सुरुवात होते. पण हे श्रावणी सोमवारचा दिवस आहे तो कधीच चुकवायचा नाही. या दिवशी सेवा करायला आणि उपाय करायला कधीच चुकवायचं नाही. तर हा 21 तांदळांचा जो उपाय आहे तो करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे 21 अखंड असे तांदूळ, कुठेही खंडित न झालेले तांदूळ आपण घ्यायचे आहे आणि आपल्या उजव्या हातामध्ये हे तांदूळ घ्यायचे आहे आणि कमलात्मक मंत्र जो आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी असा हा कमलात्मक मंत्र आहे. तर हा मंत्र आपल्याला 16 वेळा म्हणायचा आहे. आपल्या उजव्या हातामध्ये अक्षदा घेऊन 16 वेळा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र कसा आहे? ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिव प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा जो मंत्र आहे तो आपल्याला 16 वेळा म्हणायचा आहे. आपलं नित्यसेवेचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये तो उपलब्ध आहे. त्याचबरोबर तुम्ही जर यूट्यूबला टाकलं तर तुम्हाला तो लगेच अवेलेबल होईल किंवा मग अगदी गुगलवरती टाकलं तरीसुद्धा तो तुम्हाला लगेच दिसेल आणि तो तुम्हाला म्हणता येईल. 16 वेळा हा मंत्र जो आहे तो आपण आपल्या मुठीमध्ये तांदूळ घेऊन तो म्हणायचा आहे. मूठ उघडी ठेवा, बंद करा, काही हरकत नाही. आणि त्याच्यानंतर हे तांदूळ जे आहे ते आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करून द्यायचे आहे. आता शिवामूठ जशी वाहतात तसे आपल्याला तांदूळ अर्पण करायचे नाही, तर वेगळ्या पद्धतीने म्हणजे आपले जे बोटं आहे त्यांच्यावरून खाली जातील अशा पद्धतीने आपल्याला हे तांदूळ जे आहे ते अर्पण करायचे आहे. 21 तांदूळ अर्पण करायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे की आमच्या घरामध्ये जी काही आर्थिक स्थिती आहे ती सुधारू दे किंवा मग पैसा येतोय पण पैसा टिकत नाही तर पैसा टिकू दे, असे आपल्याला भगवान भोलेनाथांना प्रार्थना करायची आहे. जे काही आर्थिक प्रॉब्लेम्स असतील ते तुम्ही भगवान भोलेनाथांना सांगायचे आहे. कर्ज फिटण्यासाठी असेल तर ते सांगा किंवा खूप कर्ज झालेलं असेल, पैसा येतोय पैसा टिकत नसेल, लक्ष्मी स्थिर राहत नसेल तर असे जे काही तुमचे प्रश्न असतील ते भोलेनाथांसमोर आपल्याला बोलायचे आहेत आणि ते सुटावेत म्हणून आपल्याला भोलेनाथांना प्रार्थना करायची आहे. तुम्ही हा उपाय जो आहे तो तुम्ही अगदी मंदिरामध्ये जाऊनसुद्धा करू शकता आणि मंदिरामध्ये गर्दी असेल तर घरच्या घरीसुद्धा हा उपाय करू शकता. जे अक्षदा घेतो आपण तर त्याच्यावरती हळद कुंकू अर्पण करायचं नाही. तसे तर आपण कुठल्याच ठिकाणी हळद कुंकू हे पूर्ण सफेद वाहत नाही, त्याच्यावरती आपण हळद कुंकू अर्पण करतो. पण शिवलिंगावरती तांदूळ जे आहे ते तसेच का अर्पण करायचे, कारण शिवलिंगावरती आपण हळद आणि कुंकू अर्पण करत नाही, त्यांना ते चालत नाही, तर त्यांना भस्म चालतो किंवा चंदन चालतं, तर त्याच्यामुळे आपण असेच तांदूळ जे आहे ते अर्पण करायचे आहे. आता तो प्रश्न येईल की आपण जर घरच्या घरी हे तांदूळ अर्पण केलेले असले तर दुसऱ्या दिवशी या तांदळाचं काय करायचं, तर हे तांदूळ जे आहे ते शिवलिंगावरती अर्पण केलेले तांदूळ असणार आहे. हे तांदूळ कुठेही पडणार नाही याची दक्षता घ्या, कुठेही फेकू नका. हे तांदूळ आपल्याच घरामध्ये जी माती असते तर त्या मातीमध्ये तुम्ही टाकायचे आहे, ते नंतर उगतील आणि किंवा काहीतरी होईल पण, किंवा मग तुम्ही जर त्या मातीमध्ये टाकले तर पक्षी येऊन तरी ते तांदूळ जे आहे ते खाऊन जातील, पण त्या तांदळाचा असा अपव्यय करायचा नाही, कुठेही फेकून द्यायचे नाही. अशा पद्धतीने आपल्याला हा तांदळाचा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे, आपल्या घरामध्ये लक्ष्मी यावी यासाठी करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. पहिल्या सोमवारी आपण हा उपाय करत असतो आणि याने खूप चांगले लाभ होतात. भगवान भोलेनाथ ते इतके भोळे आहेत की त्यांना छोट्याशा सेवेने सुद्धा ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आपल्याला संपूर्ण श्रावण महिना आहे की ज्या श्रावण महिन्यामध्ये आपण भोलेनाथांची सेवा करून त्यांना प्रसन्न करून घेऊ शकतो आणि आपल्या ज्या काही सेवा आहेत त्यासुद्धा त्यांच्या चरणी अर्पण करू शकतो. नक्कीच ते आपल्या सेवांचा स्वीकार करतील आणि आपल्याला भरभरून असे आशीर्वाद देतील. आणि भोलेनाथांचे आशीर्वाद ज्यांना प्राप्त होतात तर त्यांच्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारचे संकट उरत नाहीत असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे आपल्याला सेवा करण्याला खूप मोठी संधी येते श्रावण महिना, आणि त्याच्यामध्ये भरपूर महिला भरपूर पुरुष ही सेवा करतात. फक्त मासिक धर्म असेल, सूतक असेल किंवा असे काही प्रॉब्लेम्स असतील तर त्यावेळी ही सेवा करता येत नाही. बाकी तुम्ही मग बाकीच्या दिवसांमध्ये ही सेवा करू शकता, म्हणजे जर नॉर्मल असेल तर. आणि घरामधील कुणी करायची का असं जर विचारत असाल तर आपल्या घरातले तांदूळ जे आहे ते तुम्ही तुमचे मासिक धर्म असेल तर हात लागलेले नसावेत. तर अशा पद्धतीने आपण काळजी घेऊन ही सेवा जी आहे ती घरातली कोणतीही व्यक्ती करू शकते. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.